स्मिता तर्फे आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी. आज श्रीगोंद्यात अग्निपंख फाउंडेशन आयोजित स्पर्धा परीक्षा शिलेदारांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रम प्रमुख अतिथी म्हणून पोलीस अप्पर अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख पाहुणे श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किरणजी शिंदे यांनी मनोगत मांडले. अध्यक्ष हे सतीश सूर्यवंशी होते. स्टेजवर नीलकंठ बोरुडे विस्तार अधिकारी उपस्थित होते. अग्निपंखचे बाळासाहेब काकडे, नवनाथजी दरेकर, नवनाथजी खामकर यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन पत्रकार विशाल चव्हाण यांनी केले. धन्यवाद.
सन्माननीय नवनाथजी दरेकर, कौटिल्य अकॅडमीचे संतोषजी धुमाळ सर, मेजर नवनाथजी खामकर, शिवदास अण्णा शिंदे सर, तसेच सर्व पालक ज्यांचा सन्मान होतोय असे सर्व कार्यक्रमाचे आजचे सत्कार मूर्ती, त्यांच्या उपस्थित सर्व समवेत उपस्थित असणारे त्यांचा मित्रपरिवार, त्यांचे आईवडील, तसेच कौटिल्य करिअर अकॅडमी असेल, रनर्स अकॅडमी असेल, या सर्व अकॅडमीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि त्यांचे सर्व शिक्षक, तसेच ज्या कोणाचा नामोल्लेख चुकून राहिला असेल अशा सर्वांचं मी या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतो. दीपप्रज्वलन होऊन आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. सर्वांना विनंती, आपण जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवल्या पाहिजे. टाळ्या वाजवायला कोणी कंजूसपणा करू नका, कारण टाळ्या ही एक कौतुकाची थाप असते. तुम्ही टाळ्या नाही वाजवल्या तर एक तुम्हाला मग शेअर तुमच्यावरती मी म्हणणार आहे, पण नाही वाजवल्या तर बघू आपण तुम्ही टाळ्या वाजवताय का. प्रमुख अतिथींच्या ज्यावेळेस भाषण चालू असतं, मार्गदर्शन असतं, त्यातली काही वाक्य आवडली तरी आपण टाळ्या वाजवून हा बोलणाऱ्या वक्त्याला दिलेला एक प्रतिसाद असतो, तर हा प्रतिसाद आपण देऊ शकता. या ठिकाणी सन्मान्य किरणजी शिंदे साहेब, पोलीस निरीक्षक, श्रीगोंदा पोलीस स्टेशन.
या ठिकाणी मंचकावर ज्ञानवंत लोक बसलेले आहेत, तेही आपल्याला मार्गदर्शन करतीलच. मी याच सभागृहामध्ये मागच्या व्याख्यानामध्ये एक संस्कृत वाक्य आहे ते म्हणून दाखवलं होते. बरीचशी राज्य देशातली बऱ्याचशा मोठमोठ्या ग्रंथालय किंवा लायब्ररीज आपल्याला म्हणतो, याला म्हणतो, त्या ठिकाणी जो आपल्याला बुक्स हँडओव्हर करणारा जो माणूस असतो, ग्रंथपाल असेल किंवा त्यांचा त्या ठिकाणचा क्लर्क असेल, त्याच्या डोक्यावर किंवा समोर एंट्रन्सला एक वाक्य लिहिलेलं असतं संस्कृतमध्ये, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते. खूप विस्तारात सांगत नाही, शॉर्टमध्ये अर्थ असा आहे, या जगाच्या पाठीवर ज्ञान किंवा विद्या याच्यासारखं दुसरं
कोणी प्रतिनिधी आहेत त्यांनी सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी यायचं आहे. सचिन धस यांच्यानंतर दत्तात्रयजी धायगुडे यांची.